नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, bhumi abhilekh bharti दोन हजार पंचवीससाठी आपण सराव प्रश्न घेतोय. परीक्षेमध्ये I B P एसच्या पॅटर्ननी कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा अभ्यास करतोय. जी एसबद्दल आपण चर्चा करतो, मराठीबद्दल, गणित बुद्धिमत्तेबद्दल आणि इंग्रजीबद्दल आपण चर्चा करत असतो. ठीक आहे. भूमी अभिलेखसाठी करंट किती महिन्याचं करावं लागेल? किमान एक वर्ष तरीचं करंट तुम्हाला करावं लागेल, किमान एक वर्षासाठी. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर यस म्हणा. धीरज good morning. चला, व्यवस्थित आवाज येतोय. मित्रांनो, आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. आज पूर्वी आपण इतिहासाचे प्रश्न पाहिलेले होते, कालच्या सेशनमध्ये राज्यघटनेचे प्रश्न पाहिले. आजच्या आजच्या लेक्चरमध्ये आपण भारतीय अर्थव्यवस्था म्हणजेच अर्थशास्त्राचे प्रश्न पाहणार आहोत. आता मित्रांनो, आपल्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही सिरियस कॅन्डिडेट आहात भूमी अभिलेखसाठी तर इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी एक दिवाळी ऑफर आणलेली आहे आम्ही, ज्याच्यामध्ये बॅच, बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे आणि त्याची फी केवळ आणि केवळ अकराशे नव्याण्णव रुपये आहे आणि ही ऑफर पंचवीस ऑक्टोबरपर्यंत लागू असणार आहे. तुम्हाला याबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर एक नंबर देतोय, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमच्या मनात शंका कुशंका असतील त्या विचारू शकता. चला, आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हा, उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. <clears throat> पहिला प्रश्न बघा काय आहे. पहिला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, आर्थिक शक्तीचे केंद्रीकरण टाळणारा M R T P, M R T P म्हणजे मोनोपॉली रिस्ट्रिक्शन ट्रेड आणि प्रॅक्टिस ॲक्ट आहे. हा कायदा टिंबटिंब तर निरो निरोगी स्पर्धा बळकट कर देणारा कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा कायदा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात आला? आता हा फार तसा पाहायला गेलं तर अवघड प्रश्न आहे. त्यांनी काय केलं, एम आर टी पीचं वर्ष नाही विचारलं, ते मी तुम्हाला सांगतो. M R T P act आलेला आहे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आणि हा स्पर्धा कायदा आहे दोन हजार दोनचा. एम आर टी पी हा कायदा रद्द करून कॉम्पिटिशन ॲक्ट आला, म्हणजे तो रद्द केला आणि त्याच्या जागी कॉम्पिटिशन ॲक्ट आला. आता हा कॉम्पिटिशन ॲक्ट सध्या सुद्धा लागू आहे. तर त्यांनी त्याचे कधी ते ॲक्ट आलेले आहेत हे विचारलेलं नाही किंवा त्याचा उद्देश सुद्धा विचारलेला नाही. तर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे की कोणत्या पंचवार्षिक योजना काळात आलेला आहे. तिसऱ्या आणि दहाव्या म्हणजे एम आर टी पी तिसऱ्या आणि कॉम्पिटिशन ॲक्ट दहाव्या, चौथ्या आणि नवव्या, चौथ्या आणि दहाव्या आणि तिसऱ्या आणि नवव्या. चला बोला, कुणाला माहीत असेल तर सांगू शकता. अमृत यांनी उत्तर दिलेलं आहे तीन, चौथा आणि दहावा. त्याच्यानंतर सीता मॅडम यांनी उत्तर दिलंय तीन, धीरज धनाजीने उत्तर दिलंय चार, महेश सूर्यवंशीने उत्तर दिलंय दोन आणि रुपेश पाटील यांनी उत्तर दिलंय तीन. या प्रश्नाचं उत्तर आहे तीन. चौथी पंचवार्षिक योजना, चौथी पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळातली आणि दहावी पंचवार्षिक योजना होती दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात. भारतामध्ये आत्तापर्यंत बारा पंचवार्षिक योजना झाल्यात, पंचवार्षिक योजना झाल्यात, फाईव्ह इयर प्लॅन. पहिली पंचवार्षिक योजना जी होती ती एकोणीसशे एक्कावन्नला सुरू झाली, ती एकोणीसशे एक्कावन्न ती एकोणीसशे छप्पन्न या काळातली होती आणि जी शेवटची बारावी पंचवार्षिक योजना होती ती दोन हजार दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीतली होती. भारत सरकारनं सध्या पंचवार्षिक योजनांचा आराखडा जो होता तो सोडून दिलेला आहे. आत्ता आपण कोणतीही पंचवार्षिक योजना राबवत नाही आणि पंचवार्षिक योजनांचा जो आराखडा तयार करायचा ते नियोजन आयोग करायचं, ज्याला म्हणलं जातं इंग्रजीमध्ये प्लॅनिंग कमिशन, नियोजन आयोग. मी इथं लिहितो नियोजन आयोग. याची स्थापना झाली होती एकोणीसशे पन्नास मध्ये, म्हणजे नियोजन आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नास मध्ये, पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न मध्ये. भारत सरकारने नियोजन आयोग म्हणजेच प्लॅनिंग कमिशन स्क्रॅप केलेला आहे आणि त्याच्या ऐवजी नीती आयोग आणलेला आहे आणि आता आपण कोणतीही पंचवार्षिक योजना राबवत नाही. जर प्रश्न विचारलेला असेल की भारताच्या आर्थिक नियोजनाच्या इतिहासामध्ये किती पंचवार्षिक योजना झालेल्या, तर उत्तर द्यायचं बारा, आणि बारावी तशा अर्थानं संपणार होती दोन हजार सतरामध्ये. त्याच्यानंतर आपण तेरावी पंचवार्षिक योजना सुरू केलेली नाहीये. प्रकाश म्हणतोय करंटचे पण प्रश्न घ्या, नक्की घेणार आहे. दिवाळीच्या काळात तुम्हाला एक करंटचं सेशन घेणार, काहीच अडचण नाही मित्रांनो, करंटचा सुद्धा सेशन घेणार आहे, त्याचा आजच ते रेकॉर्ड करून ठेवतो मी. चला पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा. हा सध्या इकॉनॉमीच्या वेळेस आपण पाहतो त्यावेळेस हा M R T P act असेल, एम आर टी पी, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन ॲक्ट म्हणजे स्पर्धा कायदा, हे कायदे तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. आणि तशाच प्रकारचा हा प्रश्न विचारलाय, फेरा आणि फेमावर प्रश्न आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, फेरा कधी आला, फेरा आणि दुसरा फेमा. जसं आपण म्हणतो M R T P act त्यांनी रद्द करून त्याच्या जागी कोणता कायदा आणला, कॉम्पिटिशन ॲक्ट. तशाच पद्धतीनं फेराची जागा कोणी घेतलेली आहे, फेमाने घेतलेली आहे. फेरा म्हणजे काय, फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट होता, फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट, आणि त्याच्या जागी आलं फेमा. त्याचा अर्थ काय, फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट, परकीय विनिमय हिथं होतं फॉरेन एक्सचेंज, हिथं रेग्युलेशन होतं आणि हिथं मॅनेजमेंट आहे, हिथं नियंत्रण होतं, नियंत्रण होतं आणि त्याच्या ऐवजी आता व्यवस्थापन आलेलं आहे. एल पी जीच्या काळामध्ये लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन या काळामध्ये सरकारनं जो आपला अतिरिक्त हस्तक्षेप अर्थव्यवस्थेमध्ये होता तो हस्तक्षेप काय केला, कमी केला, लिबरल धोरण ठेवलं. त्याचबरोबर सरकार बाहेर पडायला लागलं आणि प्रायव्हेट लोकांना जास्त संधी द्यायला सुरुवात केलेली आहे. हे समजून घ्यायचं. आता त्याच्याबद्दल विचारलेला आहे प्रश्न विचारलेला आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये फेरा कायदा संमत करण्यात आला व त्याची अंमलबजावणी एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासूनच झाली असं ते म्हणतायत. परकीय दुसरं परकीय चलन बाजारातील विकास करणे, परकीय चलन बाजाराचा विकास करणे आणि परकीय चलन व्यापाराला बळकटी देणे या उद्देशानं हा कायदा करण्यात आलेला होता, बरोबर असं म्हणतायत ते. आणि तिसरं, खाजगी तसेच सरकारी परकीय उद्योगाकडून फेरा उद्योगाला राक्षसी कायदा म्हणून संबोधण्यात आलेलं होतं. तर यांनी विचारलेलं आहे चुकीचं कोणतं आहे, चुकीचं कोणतं आहे. दुसरं, परकीय चलन बाजाराचा विकास करणे व परकीय चलन व्यापाराला बळकटी देणे या उद्देशानं हा कायदा करण्यात आला. बोला, सांगा.
बोला, चुकीचं कोणतं आहे असं विचारलेलं आहे त्यांनी. चुकीचं विधान तीन बी, परकीय चलन बाजाराचा विकास करणे व परकीय चलन व्यापाराला बळकटी देणे हा या या कायद्याचा उद्देश होता का? तर बी चुकीचा आहे. आता ॲक्च्युली ए आणि बी दोन्ही चुकीचं आहे. हा ॲक्ट संमत झाला एकोणीसशे त्र्याहत्तरचा आहे, तो लागू झाला चौऱ्याहत्तरला. पहिलं विधान चुकीचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर परकीय चलन बाजाराचा विकास करणे आणि परकीय चलन व्यापाराला बळकटी देणे हा उद्देश नव्हता, तर त्याचं नियंत्रण करणं होतं. परकीय चलन व्यापारावर नियंत्रण ठेवणं हा त्याचा उद्देश होता, हेही चुकीचं आहे. आणि खाजगी तसेच नियंत्रण असल्यामुळं खाजगी तसेच परकीय उद्योगांकडून फेरा कायद्याला राक्षसी कायदा म्हणण्यात आलं, तर अगदी बरोबर आहे, हे बरोबर आहे. आणि त्याच्या जागी मग फेमा आला, फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट आलेला होता. पुढे बघा, पुढचा प्रश्न लोकसंख्येवर प्रश्न विचारला जात असतो. बघा, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारची उद्दिष्ट खालीलपैकी कोणती आहेत असं विचारलंय. अनेक वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारची उद्दिष्ट खालीलपैकी कोणती आहेत? बघा, माता मृत्यू दर प्रति लाख शंभर पर्यंत खाली आणणं, बर. दुसरं सार्वत्रिक लसीकरण करणं, दुसरा मुद्दा. तिसरा बालमृत्यू प्रति हजार वीस पेक्षा कमी आणणं. कोणती उद्दिष्ट आहेत तीन पैकी? बोला. आता बघा, पहिलं बरोबर आहे, माता मृत्यू दर प्रति लाख शंभर पर्यंत खाली आणायचं हे उद्दिष्ट होतं. दुसरं सार्वत्रिक लसीकरण करणं हेही बरोबर आहे. माता बालमृत्यू दर वीस नाही म्हणलेलं तर ते किती होतं? तीस होतं, हे लक्षात ठेवायचं. प्रसूतीचे प्रमाण म्हणजे संस्थात्मक प्रसूती म्हणजे दवाखान्यातच महिलेची डिलिव्हरी झाली पाहिजे, त्याचं टार्गेट होतं ते ऐंशी टक्क्यापर्यंत घेऊन जायचं, हे त्यांनी त्यामध्ये काय केलेलं होतं, सांगितलेलं होतं. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याला दोन हजार, हा जरा चुकीचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस चोवीस महाराष्ट्र राज्याला दोन हजार तेवीस चोवीस नुसार सर्वाधिक महसूल कोणत्या करातून मिळतो? महाराष्ट्र, आता या प्रश्नाचं उत्तर आता देता आलं पाहिजे. सर्वात जास्त महसूल कशातून मिळतो? जीएसटीतून मिळतो, राज्य उत्पादन शुल्कमधून मिळतो, वैयक्तिक आयकर आणि महामंडळ कर. बोला बोला मित्रांनो, ह्या प्रश्नाचं तरी उत्तर द्या आता, हे सोपा प्रश्न आहे. बरोबर आहे, जीएसटी सगळ्यात जास्त महाराष्ट्र सरकारला जीएसटीतून महसूल मिळतो, राज्य उत्पादन शुल्कमधून नाही, वैयक्तिक आयकराचा संबंध नाही आणि महामंडळ कराचा संबंध नाही, कारण की वैयक्तिक आयकर हा प्रत्यक्ष कर आहे, प्रत्यक्ष कर, आणि महामंडळ कर कॉर्पोरेशन टॅक्स हा सुद्धा काय आहे, प्रत्यक्ष कर आहे. आणि हे प्रत्यक्ष कर लावण्याचा अधिकार हा केंद्र सरकारचा असतो, राज्य सरकारचा नसतो. केंद्र सरकारचा असतो, राज्य सरकारचा नसतो. ठीक आहे, राज्य उत्पादन शुल्क नाही, जीएसटीतून. आता ते सगळं जीएसटीतच गेलं ना. पुढं योग्य विधान विधाने निवडा, योग्य विधान विधाने निवडा सांगितलेत. सर्वप्रथम जेंडर बजेटिंग हे इंग्लंडनं स्वीकारलं, पहिलं विधान. दुसरं, पहिल्यांदा भारतात जेंडर बजेटचा उल्लेख दोन हजार दोन हजार एकच्या अर्थसंकल्पाच्या भाषणात करण्यात आला. बोला मित्रांनो, प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा, कारण की अशा स्वरूपाचे प्रश्न I B P एसच्या परीक्षेमध्ये विशेष अर्थानं विचारले जातात आणि हे तुम्हाला व्यवस्थित त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. योग्य विचारलेलं आहे. अमृता मॅडम म्हणतोय तीन, रुपेश म्हणतोय दोन, ए बरोबर आहे. बघा मित्रांनो, हे चुकीचं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये आहे पहिलं, ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मांडण्यात आलं आणि भारतामध्ये त्याचा पहिल्यांदा उल्लेख दोन हजार चार पाचच्या अर्थसंकल्पात झाला होता. पी चिदंबरम देशाचे अर्थमंत्री होते त्यावेळेस त्यांनी त्याचा उल्लेख केलेला होता. पुढे बघा, संसद आणि राज्य विधिमंडळ यामध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्र जे आपण काल पाहिलेलं होतं, कालच्या सेशनमध्ये तो येऊन गेलेले पहा. संसद आणि राज्य विधिमंडळ यांच्यामध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्र अनुक्रमे कोणत्या कलमानुसार लावून घेत आहे? बोला, कोणते कलम? आता या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. मी काल लिहून सुद्धा दिलेलं होतं, काल आपण याची चर्चा केलेली आहे बरं का.
बरोबर आहे, एक नंबरचं उत्तर दिलेलं आहे, अगदी बरोबर आहे सगळ्यांचं उत्तर. एक कलम केंद्राचं एकशे बारा आणि राज्य सरकार कलम दोनशे दोन नुसार अर्थसंकल्प मांडत असतं. पुढचा प्रश्न बघा, भारता भारतीय नियोजन प्रक्रियेमध्ये प्लॅनिंग मध्ये खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वप्रथम सूचक नियोजन पद्धतीचा उप उप उपयोग करण्यात आला? सूचक नियोजन सूचक नियोजन म्हणजे काय? पूर्वीपणे पूर्वी भारतातली जी पंचवार्षिक योजना होती ती पूर्णपणे आदेशात्मक होती. म्हणजे हे जे ठराय म्हणजे आराखडा ठरायचा, टार्गेट ठरायचे आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी व्हायची. पण सूचक नियोजन म्हणजे काय की ज्याच्यामध्ये टार्गेटपेक्षा अर्थव्यवस्थेचा आणि त्या विशेष क्षेत्राचा विकास होण्यासाठी प्रयत्न करणं, हे त्याला सूचक नियोजन म्हणतात. आणि हे सूचक नियोजन पहिल्यांदा वापरण्यात आलेलं होतं विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये, आणि ते सातव्या मी चुकत नसेल तर हो सातव्या पंचवार्षिक योजनेत ते पहिल्यांदा आलेलं होतं. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जर तुम्हाला हे सेशन समजत असेल तर नक्की लाईक करा. भाववाढ होत असताना कर संकलन टिंबटिंब होते. इन्फ्लेशन ज्यावेळेस होत आहे तर कर काय होतील? वाढतील, वाढतात. करांचं संकलन म्हणजे सरकारजवळ येणारं कराचं संकलन वाढतं का? एक वाढते, दोन कमी होते. तो शासनाच्या धोरणावर अवलंबून असल्याने वाढतही नाही आणि कमीही होत नाही असं म्हणलेले, काहीतरी परिणाम होणार, म्हणजे वाढत पण नाही कमी पण होत नाही असं म्हणता येणार नाही. प्रत्यक्ष करासंदर्भ अप्रत्यक्ष करासंबंधी वाढते, मात्र प्रत्यक्ष करासंबंधी कमी होते असं त्यांनी म्हणलेलं आहे. भाववाढ होत असताना काय होईल? तिसरा पर्याय तर होत नाही. धनाजी राव यांनी उत्तर दिलेलं आहे एक, युवराज योगेशने उत्तर दिले एक, शिर्के ओम शिर्के काव्य मॅडम यांनी उत्तर दिले एक, एकच उत्तर बरोबर आहे. शाबास रे मित्रांनो. ब्ल्यू बर्ड यांनी उत्तर दिले ए, बरोबर आहे. भाववाढीच्या काळामध्ये कर संकलन काय होतं? वाढतं. भाववाढीवर त्याचे दोन कारण आहेत. भाववाढीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकार काय करतं? कराचे दर वाढवतं, कारण की लोकांच्या हातात अतिरिक्त पैसा आहे त्यामुळे डिमांड वाढली आहे. ह्या डिमांडला कंट्रोल करण्यासाठी सरकार काय करणार की लोकांच्या हातातले अतिरिक्त पैसा काढून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळं कराचं दर ते वाढवतात आणि कराचं दर वाढल्यामुळं काय होतं? कराचं संकलन काय होणार आहे? वाढतं. हे लक्षात ठेवायचं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक, बरोबर आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान विधाने ओळखा. प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना, प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना शिवरामन समितीच्या शिफारशीनुसार करण्यात आली असं म्हणलंय एक. आणि दुसरं, सध्या भारतामध्ये सर्वात जास्त अलाभदायी मालमत्ता एन पी ए म्हणजेच non performing asset, non performing हा विचारलं जाऊ शकतं बरं का. एन पी ए म्हणजे काय? ज्या बँकांनी कर्ज दिलेलं आहे परंतु त्या कर्जाची रिकव्हरी होत नसेल तर त्याला एन पी ए म्हणतात, नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणलं जातं. आणि एखाद्या बँकेचं नॉन परफॉर्मिंग ॲसेट जितकं जास्त असेल तेवढी ती बँक धोक्यात असते, कारण की बँक स्वतः बँकेचे स्वतःचे पैसे नसतात, बँक त्यांच्या ठेवीदारांकडून पैसे घेत असते, त्याला आपण डिपॉझिट म्हणतो आणि त्याच डिपॉझिटच्या आधारावर बँक लोकांना कर्ज देत असते, बरोबर आहे. जर कर्जच बुडलं तर ठेवीदारांचे पैसे पण धोक्यात येतात. त्यामुळं N P A non performing asset कमी करण्याची खूप गरज असते. जसं आपण म्हणतो की एस बी आयचं एन पी ए खूप जास्त आहे, विजय मल्ल्याने सगळ्यात जास्त पैसे एस बी आयचेच बुडवलेले आहेत, अर्थात त्यामुळे तर ठेवीदारांच्या पैशावरच प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आता त्यांनी हे विचारलेलं आहे की दोन्ही बरोबर काय म्हणलेलं आहे. रुपेश पाटील यांनी उत्तर दिले फक्त बी बरोबर. बर चला आता मीच उत्तर सांगतो. चला मित्रांनो समजून घ्या, मीच उत्तर देतो या प्रश्नाचं. प्रादेशिक ग्रामीण बँका, रिजनल रुरल बँक ज्याला म्हणलं जातं आर आर बीज, आर आर बीज. प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना शिवरामन समितीच्या शिफारशीनुसार नव्हती झाली, तर नरसिंहम होती, नरसिंहम समिती होती. त्यामुळं पहिलं विधान चुकीचं आहे. सध्या आता माझं जर आता आधीचं बोलणं तुम्ही नीट व्यवस्थित ऐकलं असेल तर तुम्हाला ह्या उत्तर येईल ह्याचं. सध्या भारतामध्ये सर्वात जास्त एन पी ए खाजगी क्षेत्रातील बँकांचा आहे, खाजगी क्षेत्रातील नाही, सार्वजनिक सार्वजनिक क्षेत्रातील बँका ज्याला आपण नॅशनलाइज बँक म्हणतो त्यांचं एन पी ए सगळ्यात जास्त आहे, नक्की खाजगी लोकांचं. खाजगी लोक नफ्यासाठी काम करत असतात आणि ते आपलं रिक लोनची रिकव्हरी करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. अर्थात त्याच्यावर अनेक वादविवाद पण होतात बघा, गुंड पाठवले पाठवतात हप्ते वसूल करण्यासाठी, बरोबर. पण सगळ्यात जास्त एन पी एचं प्रमाण हे खाजगी क्षेत्रातील बँकांचं नाही तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचं आहे, बरोबर आहे मित्रांनो. मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण इकॉनॉमीचे नऊ प्रश्न पाहिलेले आहेत. परीक्षेसाठी जे महत्त्वाचं होतं ते आपण पाहिलं. आपलं सेशन तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. तुम्हाला वाटत असेल की हे महत्त्वाचं आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी तुम्हाला सांगितलं मगाशी त्याप्रमाणे की आपल्याकडं दिवाळी ऑफर आहे आणि बॅच बुक आणि टेस्ट सिरीज भूमी अभिलेखची केवळ अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध होते. चला आता उद्याच्या याच्यामध्ये मी करंटचं कोणीतरी मगाशी सांगितलं सर करंटचे प्रश्न शंभर टक्के करंटचे आपण प्रश्न घेणार आहोत. ठीक, आजच्या लेक्चरला थांबूयात. धन्यवाद.